जेवण गावाकडचं एपिसोड सातमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने फक्त दोनच साहित्यांमध्ये कांद्याची चटणी बनवून दाखवणार आहे. ही कांद्याची चटणी दोन दिवस आरामशीर टिकते. रेसिपी फार पूर्वीची आहे. जुन्या काळामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर गुळवणी, पुरी आणि ही अशी कांद्याची चटणी बनवली जायची. अजूनही आमच्या गावाकडे अशीच कांद्याची चटणी बनवतात. याला जास्त साहित्य लागत नाही, परंतु चवीलाही खूप छान लागते. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत किंवा मग तुम्ही पुरीसोबत देखील खाऊ शकता. आता ही कांद्याची चटणी बनवण्याकरता गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. यामध्ये तेल अजिबात घातलेलं नाही. यामध्ये कापलेला कांदा घालून घ्यायचा. साधारण अर्धा किलो एवढा कांदा मी उभ्या पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलाय. या कांद्याच्या पाकळ्या काही मी मोकळे केलेले नाही. जसं जसं कांदा भाजत जाईल तसे तसे या कांद्याच्या पाकळ्या देखील मोकळ्या होतात. आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती एकसारखं हलवत हलवत हा कांदा एकदम लालसर असा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीलाच यामध्ये अजिबातही तेल घालायचं नाही. तेल न घालता असा एकदम लालसर होईपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा. तेल न घालता असा कांदा परतून घेतला की या चटणीची चव देखील खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तेल घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती साधारण दीड ते दोन मिनिट हा कांदा पुन्हा एकदा परतून घ्यायचा. कांदा परतताना आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही. सुरुवातीला जर मीठ घातलं तर कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आता कांदा चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. घातलेलं मीठ या कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत आठ ते नऊ मिनिट कांदा परतून घेतलाय. त्यानंतर आता हा कांदा चांगला शिजलेला आहे. नंतर यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट हवं तेवढं यामध्ये घालून घ्यायचं. तर मी साधारण एक चमचाभर तिखट घालून घेतलंय. ही कांद्याची चटणी थोडीशी तिखटच छान लागते. घातलेलं लाल तिखट कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. बघा, या चटणीचा रंग देखील किती छान आलेला आहे. आता ही चटणी अशी मधोमध करून घ्यायची आणि आता गॅसची फ्लेम मंद करायची. कढईला तेल सुटू लागेपर्यंत ही मंद गॅसवरती चटणी शिजून द्यायची. तर आपली ही चटणी खाण्यासाठी तयार आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जवळजवळ दहा ते अकरा मिनिट लागलेले आहेत. दहा ते अकरा मिनिटात व्यवस्थित ही चटणी शिजली जाते. बघा, मस्त अशी आपली कांद्याची चटणी तयार आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. जास्त साहित्य लागत नाही किंवा बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर एखाद्या दिवशी भाजीला काही सुचत नसेल तर ही चटणी तुम्ही बनवू शकता. ही चटणी तुम्ही तोंडी लावण्याकरता साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. बाहेर प्रवासासाठी जर दोन दिवसासाठी चालले असतील तर तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी नेऊ शकता. दोन ते तीन दिवस अजिबातही खराब होत नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच गावाकडच्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.